तो समोराला किती त्याच्यापेक्षा जास्त घाम आलेला असतो. जो ऐकणारा असतो त्याच्यापेक्षा त्याला घाम जास्त आलेला असतो. तो सांगतो मला दोन स्टेन्स, माझ्या दोन पोटामध्ये दोन स्टेन्स बसलेले आहेत किंवा दोन लिकेज झाले काहीतरी. तो म्हणतो त्याला तर मला जास्तच आहे. तर सांगण्याचा उद्देश प्रत्येक तो दुःख न सांगता आपण दुःख वाटायला शिका. स्वतःच दुःख स्वतःपाशी ठेवा आणि जो जो स्वतःपाशी दुःख ठेवतो तो कधी वरी येत नाही. दुःखाच्या ऐवजी त्याला सुख दिला, सुखाचा जर आनंद घेतला तर निश्चितच होतो. तर याच्यामध्ये आणखीन मला एक सांगायचं आहे की जेव्हा आपण कुठेही जातो हसत चेहरा घेऊन जातो. मला वाटतं दुर्गा मला नवीनच कळालं, she is lecturer, he is उद्योगपती, he is businessman, all the students are well settle in there where they are settle. मला फार आनंद झाला, I am proud of you. किती आनंद झाला की प्रत्येक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आपापल्या पायावर उभे राहिले आणि अनुभव घेतला. जगामध्ये कशा प्रकारचं तो फेस द्यायचं हे शिकवलं. आमच्या या झाशीची राणी, सगळ्याला मी झाशी की राणी म्हणतो होतो शाळेमध्ये सुद्धा. लढायचं तर झाशी की झाशीसारखं लढायचंय. आणि विद्यार्थ्याला शिकवलं अक्षरशः तुम्हाला जीवनामध्ये प्रत्येक जीवनामध्ये संघर्ष होतच राहतो. संघर्षाला जो तोंड देतो निश्चितच तो यशस्वी होतो आणि संघर्षाला जो पळून जातो तो तिथेच राहतो. प्रत्येक जण कोणी ना कोणी आपापल्या ह्याच्यामध्ये आनंदी राहावं. आपण जेव्हा फिरायला जातो चांगलं वाटतं फिरायला जाताना. कोणी फिरायला कसे जातो, कोणाचं पोट ढेरी फुललेली फुगलेली असते, मग तो जेव्हा जातो त्यावेळेस वाटतं की जाताना हसत जातो, पण चेहरा कसा दिसतो ज्याची ढेरी पुढे आलेली आहे. मुंडाला म्हणत नाही, ज्याची ढेरी पुढे आलेली आहे तोंड वाकड तिकडे करतो. अहो तोंड वाकड करण्यापेक्षा आपण हसत जावं, म्हणजे बाकीचे लोक तुम्हाला चांगलं म्हणतील, हसतील. नाही तर हा आला आणि हे केला तर पण आणखी सहज फिरायला जात असतो, कोणी कुत्रा घेऊन जातो, त्याला दुसऱ्याला काय वाटतं आपल्यालाही कुत्रा घ्यावा. आपल्यापाशी कुत्रा असला असता तर आपलाही तो कुत्रा घेऊन जातो, तो जाणारा कुत्रा त्याला तो कुत्रा घेऊन जात असताना कुत्रा त्याला फिरवतो का तो स्वतः फिरतो, हे आपण लक्ष घ्यायला पाहिजे. म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश आनंद घेत राहा, आनंद घेत राहा, दुःख सुख दुःखाला दूर करा. मला वाटते हा Sumit Lande very he is very daring बाज अँड बागल, बागलचे शब्द ऐका. बागल हा आनंद कसा मिळवायचा सांगितलं त्यांना, दुःखाला दूर ठेवा. कारण बागलचे शब्द आठवत नेहमी आनंद राहा. अहो जीवन ठेवा, एवढंच जगायचंय. दुःखामध्ये गुरफटून जाण्यापेक्षा आनंदी जो जगतो तो राहतो. आणि शारदा मॅडम, शारदा बेटा, आयुष्यामध्ये पुष्कळ प्रसंग येतात, त्या प्रसंगाला आपण तोंड द्यायचं असतंय. त्या प्रसंगाला तोंड दिले की काही नाही. मुलींनी शिकायला पाहिजे, सांगितलेलं आहे, मुलीने शिकलं पाहिजे, लग्न उशीर झाले चालेल, बराबर तिचं. कारण सध्याच्या काळामध्ये तो स्टँड होतो, तो पुढे कोणाचे कोणाच्या डिपेंड न राहता तो म्हणजे स्वतंत्र राहू शकतो. तो आपल्या पतीच्या पाया म्हणजे हात पसरण्यापेक्षा जी स्वतंत्र जर राहिली तर तिचंही आयुष्य चांगलं होतं आणि दोघांचे आयुष्य सुंदर जातं. तर प्रत्येक जणांनी आपापल्या जीवनामध्ये सामोरं जा, आनंदाने राहा, खुश रहो, हमेशा जिंदा दिल रहो, मस्त रहो. दुर्गा जी आपको ही और सबको, सब जो है आपको भी मेरे तरफ से दुआएं, आशीर्वाद, ढेर सारा आशीर्वाद. हमेशा तुम खुश रहो और दीपावली की आपको ही ढेर सारी शुभकामनाएं. इतना कहकर मैं अपने
बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, आधारासाठी हवे असते आश्वासन. योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे गुरुजनांचे मार्गदर्शन, गुरुजनांचे मार्गदर्शन. आता आपण आलो आलेलो आहोत शेवटच्या टप्प्याकडे. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मांडलेच पाहिजेत त्यांचे आभार, तेव्हा मांडलेच पाहिजेत त्यांचे आभार. मी सचिन लोलगे यास विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे आभार मानावे.
मला वाटते दत्तात्रय गव्हाणे या पुढे. त्याचं मी अमेरिकेला असताना त्यानं तीन जणांचा, चार पैकी तीन जणांचं आयुष्य वाचवलं होतं. मी व्हॉट्सअपवर बघितलेलं आहे. आणि त्या विद्यार्थ्यांनी अक्षरशः त्याला म्हणजे पारितोषिक मिळालं, डिक्लेअर झालं होतं, तरी हा विद्यार्थी गेला नाही. अक्षरशः मला त्याचा अभिमान वाटतो. ज्यावेळेस मी अमेरिकेला होतो आणि व्हॉट्सअपवर त्याचं बघितलं, त्याच्या त्याच्यामुळे मी दोन मिनिट
एकच होती का?
हा झालं, त्यावेळेस त्यावेळेस झालं होतं. नाकाला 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 होतं ना. तर अक्षरशः I very म्हणजे आमचा विद्यार्थी कुठेही मागं सरकत नाही. फारच मला अभिमान वाटला. त्यावेळेस मी त्याला व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर त्याला पाठवलं होतं मेसेज. असे तो विद्यार्थी करत राहिले, मुलं असो मुली असो, आम्हाला अक्षरशः आम्हाला पगारीपेक्षा आम्हाला पगार गव्हर्नमेंट देते, लक्षात ठेवा, we got payment. पण याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्याचं जे असेल, विद्यार्थ्याने केलेलं शौर्य जे असेल, विद्यार्थ्याने केलेलं कार्य जे असेल, विद्यार्थी ज्या पदावर गेलेला असेल, तो वेल सेटल झालेला असेल, तो आम्हाला सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. तर मला माझ्यातर्फे मी त्याला छोटीशी.
Sir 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 sir
आवडते आम्ही लोक आहोत, हा नाहीये पण आज हा फेवरेट.
ए फोटो काढा. ए थांब, सर फोटो काढा. सर फोटो एक
सरांचा.
दत्तराव सर सोबत घ्या ना फोटो. समोर.
आता एक ग्रुप फोटो घ्यायचा सगळ्यांचा. म्हणजे फेटा काढता येईल, खूपच
हे सांगतो प्रकार म्हणजे प्रसंग काय घडला होता तो. अं, पावसाळ्याचे दिवस होते, म्हणजे शॉर्ट मध्ये सांगतो, सगळ्याला भुका लागलेल्या आहेत आणि ऐकून घेण्याची मनस्थिती भूक लागल्यानंतर कमी असते. हा हा, चालेल. तर आमच्या गावाला एक लिंगी नदी म्हणून आलेली आणि पूल असा खोलून गेलेला असा जमिनी कणग्यांचा पूल आहे तो. आणि मला वाटतंय रात्री लग्न होतं गंगाखेडला आणि ते मुलं हे टाकलं त्यानं लोकेशन, हा सॉरी परळीला लग्न होतं आणि लोकेशन टाकलं कोडगावचं त्यानं आणि ते गंगाखेडच्या कोडगावला गेले, त्याच्यामुळे त्यांना उशीर झाला यायला इकडं. आणि उशीर झाला पण नंतर त्यांना लावला तर ते गंगाखेडला पोहोचल्यामुळे वापस बोलिलं त्यांना, ते आपल्या सोनपेठ मार्गे आले आणि सोनपेठ मार्ग आल्यानंतर त्यांना काय ते पूर्ण विद्यार्थी म्हणजे मुलं पुण्यामध्ये राहत होते, त्यांना त्या नदीचा अंदाज नव्हता. आणि आमच्या नदीचं बांधकाम चालू होणार आहे म्हणून आधी एक ढीग टाकलेला होता, असा मोठा ढीग टाकलेला होता आणि त्या मातीचा उंच ढीग असल्यामुळे तिथे एक दगड उघडे पडलेले होते वरी. आणि झालं असं की ते विद्या ते मुलं त्यानं बघितलं, गाडी थांबवली त्यानं रोडच्या साईडला आणि पुन्हा बसली गाडीमध्ये आणि काचा खाली गेले किंवा म्हणजे एवढं पाणी नदीला म्हणून त्यांना वाटलंच नाही की हे कणग्याचा पूल आहे, आपण वरून जाऊ शकतो. त्यांच्या डिस्कस चालू झालं की आपल्याला इथून जाता येईल का म्हणून असं बोलले ते चौघ जण होते. आणि विषय असा झाला की गाडी मध्ये गेल्यानंतर गाडी अशी हे होईल समोर आणि त्यांच्या लक्षात आलं जे ड्रायव्हिंग करू लागलं नवले म्हणून आपल्या पाथरी तालुक्यातील, हा तर त्या तिथला मुलगा होता, ते म्हणलं बाबा आता उड्या टाकावं लागतं. त्याच्यापैकी एक जणाला पोहता येत होतं आणि तिघा जणाला पोहता येत नव्हतं. मग ते गाडीच्या काचा त्याने पाणी बघण्यासाठी उघड्या ठेवलेले होते, ते त्यांच्यासाठी म्हणजे वरदान ठरले. आणि त्या काचामधून त्याने एक एकाने आपापल्या पद्धतीने मध्ये आले. पाण्याचा प्रवाह इतका होता की आमच्या गावापर्यंत पाणी लागलेलं होतं, एवढं पाणी होतं. आणि एक जण एक जणाचा मोबाईल चालू होता तेवढ्या ह्याच्यात ते वाहून गेला आणि पलीकडच्या कडीला बेसरमीचं अवघड आहे आमच्या तिथं, त्याला ते अडकला. तेवढ्यात त्याने एक कॉल केला गावाकडं, गावच्या सरपंचाला, आणि गावच्या सरपंचाला कॉल केला आणि त्याचा कॉल बंद पडला. त्याला नेमकं ठिकाण सांगता आलं नाही, त्यांनी ममदापूर सांगितलं. ममदापूर सांगितल्यानंतर मला त्या गावच्या सरपंचाचा फोन आला, डिग्रस म्हणून गाव आहे. मग ते मला फोन आल्यानंतर मी लगेच रात्रीचे जवळपास साडे अकरा पावणे बाराचा टाइम झालेला होता आणि पाऊस खूप होता, भयानक पाऊस होता. मग त्यावेळेस मला मला त्यानं सांगितलं की असा असा प्रसंग आहे म्हणले. मग मी म्हणलो मला नंबर द्या त्यांचा, फोन लावायला फोनच लागना. मग मी ममदापूरला गेलो, ममदापूरचे आमचे बांधव आहेत तिथे धनंजय कदमी, आम्ही त्यांच्या गावाला गेलो. त्या बी नदीला पाणी आलेलं होतं, फुल नदीला पाणी आलेलं होतं. मग तिथं मी एकटाच गेलतो गाडी, म्हणजे रेनकोट वगैरे टाकला, दोन बॅटऱ्या घेतल्या सोबत असावे म्हणून, आणि गावातून कोणाला उठवायचं आणि अर्जंटली अडकले वाहून गेले म्हणल्यानंतर मी मला जेवढं सुचलं तेवढं मी फास्ट गेलो. मला सुचलं नाही कोणालाच उठवायचं. मी गेलो त्या ठिकाणावर, तिथं कोणीच दिसलं नाही. गाडीचं ना जाऊन तिथल्या गड्यांना मला सांगितलं आकडा आहे तिथं शेजारी आपेट साहेबांचा. तर म्हणले इथं काय गाडी आलेली नाही म्हणले. मग माझ्या मला क्लिक झालं की आपल्याच नदीतून वाहन येऊ शकत नाही, कदाचित आपल्या इकडे गेला असेल म्हणून. आमचे गावातील एक नामदेव मामा भुरगडे म्हणून आहे, मी त्यांना कॉल केला की मामा तुम्ही कुठे आहेत म्हणलं. ते म्हणले मी गावात आहे. मी म्हणलो नदीला पाणी आलंय. म्हणले आपल्या गावाला खेटलंय म्हणले पाणी. मग माझा डाऊट मला, मी गेलो तिथं, त्यांना घेतलं सोबतीला, म्हणलं माझ्या फक्त सोबत चला. तर जाता येत नव्हतं आम्हाला, असं इतकं पाणी होतं रस्त्यानंच. पण आम्ही दोघा जणांनी एकूण एकाला थोडस सपोर्ट असल्यामुळे, दोन बॅटरी असल्यामुळे आम्ही गेलो. मी ओरडलो मोठमोठ्याने तिथं, ओरडून बघा म्हणून, कारण एक जण जिवंत आहे हे मला माहीत झालेलं होतं फोनमुळं. तर त्याच्यापर्यंत आवाजच गेला नाही माझा. पण इकडं गावाच्या खाली आवाज येले अं, दोन दोघा जणांचे. मग ते ओरडू लागले आणि पाणी ते एवढं होतं की खूप होतं. मग मी गावातल्या ग्रुपला मेसेज टाकला आणि आम्ही रात्रभर सर पूर्ण रात्र आम्ही उभेला उभे होतो. माझे गावकरी धावून आले, आम्ही तीस चाळीस जण झालो. मी तेवढ्या ह्याच्यामध्ये नामा मला म्हणत होतो आपण तिथपर्यंत जाऊ, पण ते म्हणले रात्रीचा पाण्याचा अंदाज कोणालाच सांगता येणार नाही. मग पाट पाट मग पोलीसची गाडी पलीकडून आलेली होती, प्रशासन पण बरं खूप हे झाले. मग त्यांनी एक एक जणाला काढलं आणि आम्ही सकाळपर्यंत त्याला फक्त म्हणायचं पंधरा मिनिटं थांबा, आम्ही आलो, आम्ही रश्या आणल्यात, आम्ही भोपळे आणलेत, आम्ही काही सांगायचं, खोटं सांगायचं त्यांना, फक्त धीर यावा म्हणून. आणि ते जीवाच्या आकांतानं ओरडत होते. मग आम्ही त्या सकाळपर्यंत सहाला आम्ही रश्या घेतल्या, जवळपास दोन चारशे फूट आम्हाला रशी मिळाली. बंजारा समाज आमच्या तिथं असल्यामुळं ते आणि ते बांधव पण खूप म्हणजे धावत आले, ते रात्रभर आमच्या सोबत ते पण होते. आणि मग त्या रश्या आम्ही झाडाला बांधून एकमेकाला साखळी करून आम्ही पाच सात जण मध्ये उतरलो. जवळपास गळ्याला पाणी होतं आमच्या, आम्ही तिथपर्यंत गेलो, पण ते नदीच्या पलीकडे होते आणि आम्ही नदीच्या अलीकडे. त्यातून आम्ही त्यांच्यापर्यंत रशी, आणि योगायोग बघा, पोहता येत नसताना सुद्धा जवळपास ते पाचशे मीटर वाहून गेले होते तेवढ्या पाण्यामध्ये. आणि एक जणाला पाण्याचा आसरा असा भेटला होता झाडाचा, एक आंब्याचं झाड भेटलं होतं, त्याचा आवाज आमच्यापर्यंत येत. एक नदीमध्येच होतं, फक्त त्याच्या गळ्या इतकं पाणी रात्रभर राहिलं सर, रात्रभर गळ्यामध्ये पाणी राहिलं, पण तो लढत राहिला का ते त्यानं ते झाड सोडलं नाही, छोटं झाड होतं असलं.
मग तिसरा जो होता, जे काय अंत झाला त्याचा, तो पहाट पावणे चार पर्यंत जिवंत होता, ओरडत होता, पण आमचं दुर्दैव होतं आम्हाला त्याच्यापर्यंत जाताच आला नाही शेवट. मग मी प्रशासनाला सांगू लागलो की आम्हाला बोटची व्यवस्था करा, काही करा, पण तो माणूस जिवंत आहे, आम्हाला तिथपर्यंत जाता आलं नाही. फक्त आमचं दुर्दैव एवढं होतं की आम्हाला त्याला वाचवता आलं नाही. आणि तो सकाळी पहाट नंतर तो निष्ठाला, त्याच्या हातातला निष्ठाला असेल काय झालं असेल, मग ते वारला. त्याच्यानंतर परत एका महिन्याला दुसरी घटना घडली. आमच्या शेजारचे शिवाजीराव कदम म्हणून आले, त्याला अंदाज लागला नाही, ते मधात गेले. मी सोनपेठ मध्ये होतो, मग एक बॅटरी घेतली विकत, मला कळाल्या कळाल्या मी तिथं गेलो, स्वतः कमराला सोल बांधले, मध्ये सोल मिळाली होती आम्हाला. पोलिसायला म्हणलो माझ्या सोबत चला फक्त, पण ते येत नव्हते. त्यांना अजितदादांचा कार्यक्रम होता, मग प्रशासनाचा थोडासा आमचं त्यांचं वादावाद झाली माझी त्यांची, मग ते तिथून निघून गेले ते. आणि आम्ही शोध मोहीम आम्ही हातात घेतली गावकऱ्यांची. आम्ही रात्रभर त्याला शोधत होतो आम्हाला, आणि ते पावणारा खास माणूस होता शिवाजीराव कदम म्हणून, खूप चांगलं पोहत होता, म्हणून आशा वाटत होती का ते आम्ही रात खूप परेशान झालो, पण शेवटी आमचं आम्हाला हाताला यश आलं नाही. त्याला बी ते कमी पाणी होतं त्यावेळेस, आणि ते एक बंधारा आहे तिथं, आणि त्या बंधाऱ्यामध्ये पडल्यामुळं ते घोटाळ्यामुळं ते दुर्दैवांत झाला. आणि त्याच दिवशी मला आदल्या दिवशी जिल्हा प्रशासनाकडून पालकमंत्र्याच्या हस्ते हे होतं, मला सन्मानित करण्यात येणार होतं. तर ही घटना घडली आणि मी सतरा सप्टेंबरला कार्यक्रम होता, तर मी त्यांना सरळ नाही म्हणून सांगितलं. तर मला माझ्यासाठी पूर्ण प्रशासन इथं थांबलेलं होतं शिरसाळ्यामध्ये. सात वाजता तर मला जवळपास तीस चाळीस कॉल केले होते, पण माझा फोन माझा तिसऱ्याच माणसापाशी होता. मी पाण्याच्या पाण्यामध्ये असल्यामुळं माझ्याकडे फोन नव्हता. आणि मी त्यांना सरळ सांगितलं, पत्रकारांना मला विचारलं की तुम्ही येणार आहात का म्हणून, तर मी त्यांना रात्रीच सांगितलं होतं की मी येणार नाही म्हणून, कारण एक बांधव जर पडलेला असेल तर मला आधी ते भेटल्याशिवाय मी जाणार नाही. मी पोलिसाला अधिकाऱ्याला पण तेच सांगितलं होतं. आणि प्रशासनानं काय केलं, ते त्यांचं काम थांबविलं तिथं आणि ते आलेच नाही, ते दुसऱ्या दिवशी आले ते. म्हणजे असं आपल्याला फक्त मला एक सांगायचं आहे सगळ्या ह्याच्यातून, जिथं ज्याला आपल्याला वेळ देता येते, ज्यांना ज्यांच्यासाठी आपल्याला काय करता येते, काही असू द्या, मुठभर का होईना आपल्याला एखादा काम करता येते चांगलं, जेवढं काय आपल्या हाताने चांगलं घडणार आहे तेवढं घडण्याचं करण्याचं काम मी प्रयत्न करत असतो नेहमीच, काही ना काही मदत येते सर. आणि विषय म्हणजे असा आहे की आमच्या रोडला कोणाचाही ऍक्सिडेंट होतात, छोटा हो मोठा हो, मला जवळपास मला कॉल येतात, मी जातोय. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, मी जरी लहान असलो, माझा आवाका जरी लहान असला तरी अंबाजोगाईचं जे आपलं हॉस्पिटल आहे तिथं कोणाचीही कसलीही अडचणी होत्या, मी तिथं कॉल करतो. डॉक्टर माझे तिथले बऱ्यापैकी ऐकतात. बऱ्याच जणांचा मी आठवड्यातून दोन तीन कॉल माझे त्यांच्या शिंगा होतात आणि ते पण खूप चांगल्या पद्धतीने वरच्या दवाखान्यामध्ये माझी मला सहकार्य करतात. फक्त एवढंच सांगतो आणि तुमच्या आशीर्वादानं, कृपेनं माझ्या हातून असे चांगले काम मला करता भेटावं एवढंच बोलतो, कारण जास्त काय बोलता येत नाही. जे काय प्रसंग होता तो खूप वाईट होता, पण आम्हाला तो मुलगा आणि शिवराज हे वाचवता आले असते तर खूप चांगलं झालं असतं, एवढंच बोलतो. आणि आता शेतकऱ्यांसाठी लढत आहे सर.
गव्हाण्याचं काम खरंच मोठं आहे. आता मी थोडासा बदल झालेला आहे. मी नितीन बाघल यास विनंती करते की त्यानं कार्यक्रमाचे आभार मानावे.
आपले सर्वांचे आवडते मित्र मुरली पायगन, उशिरा का होईना पण आलात ना, तुमचं स्वागत आहे. त्यांचं पण भरपूर कार्य असते सर, शेतकऱ्यासाठी भरपूर कार्य, चांगल्या चांगल्या पोस्ट असतात शेती विषयी खूप पाहत असतात सगळे. तर आजच्या कार्यक्रमाची निरोप माझ्याकडे दिलाय, अवघड काम आहे, पण पहिलं कधी भाषण केलं नाही. आपण दहावीला भाषण केलं, त्याच्यानंतर आता आणि सगळ्यांना नोटीस केलं, बरं वाटलं सर लोकांना किंवा बागलनं भाषण केलं आणि चांगल्या पद्धतीने केलं, त्याचं खरंच चांगलं वाटलं. आजच्या कार्यक्रमामध्ये कसं आहे, सगळ्याला वेळ नाहीये, मी मगाशी पण म्हणलो, पण ह्या वेळात खास करून आमच्या ज्या मैत्रिणी आहेत ते ना एवढा म्हणजे त्यांच्या मागे भरपूर लोड असते. आमचं काय, आम्ही कोंकणी बी ऍडजस्ट होतो कसे बी, मुलाचं काही नसते, त्यांचे मुलं आहेत, मिस्टर आहेत, बऱ्याच गोष्टी, बऱ्याच घरचे बऱ्याच प्रॉब्लेम असतात, तर त्याच्यातून ते ना वेळ काढला, त्याच्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आमचे खास मित्र आहेत बरेच, आले नाहीत, आलेत काय आले तर आज परत एकदा आपली शाळा, आपल्या शाळेत आपण आलो. दिवस चाललाय सर, वेळ चाललाय, सगळ्याला गडबड असेल, त्यांना वाटत असेल की वेळ चाललाय, पण निरोप घ्यावा वाटणार सर. परत ते ग्राउंड, परत ती शाळा, सगळे आपण बसलो, आपले शिक्षक समोर आहेत, सगळे बोलले, आपल्याला मार्गदर्शन झालं, त्यांच्यासमोर आणखीन काही गोष्टी आपल्या नवीन नवीन मांडता आल्या. जसं की निलंगे सर म्हणले की बरेच जण प्रगतीवर झाले, कुणी कुणाची जे आहेत त्या ठिकाणी खूप चांगले प्रगतीवर, असं काही नाही की कुणी मोठा झाला कुणी लहान, लहान मोठा कुणीच नाहीये, आपापल्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना चांगलं करावं हे तुम्ही आम्हाला आज सांगितलंय आणि आम्ही नक्कीच ते सर करू. निरोप समारंभ म्हणजे कसं आलं की ते दहावीचे मला आठवतंय आहेत आमच्या त्यांना आठवत असेल का नाही माहित नाही. त्यांचं भाषण झालं सर दहावीला निरोप समारंभाचं. मला वाटतं ऑलमोस्ट सगळ्या जेवढे होते त्यांना कुणी विसरलं सर. इतक्या रडल्या होत्या त्या भाषणाला मनीषा कदम, बरोबर आहे? इथं झालं आपल्या या लिंबाखाली इतक्या रडल्या होत्या की आज बी आम्हाला दहावीचा निरोप समारंभ म्हणजे आठवतं की मनीषा कदम यांना भाषण केलेलं. म्हणून मी मागाशी तुम्हाला म्हटलं होतं, हसत खेळत एकूण एकाची टिंगल केली तर काही माझ्याकडनं काही चुकलं असलं तर माफी मागतो मी सर्वांची. कारण काय मला थोडासा टिंगल करायचा नाद आहे, बऱ्याच जणांना ते आवडत नाही. आपण असं सभ्य दिसलो पाहिजे, असं झालं पाहिजे, बऱ्याच जणांना वाटतं. चला ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं प्रोफेशनल आहे. कोणी शिक्षक असते आमचे, खास करून सुमित लांडे सर, ते मला मार्केटला कुठेही जर भेटले, त्यांचा एक खास किस्सा थोडा सांगतो तुम्हाला. जर ते जास्त लोकात असतील तर ते मला अगोदर लांबूनच म्हणणार, काय चाललंय बागल सर, म्हणजे त्याला माहिती की हे वादळ आपल्या अंगावर याच्या आधी त्याला आपण आपलं इशारा द्यावा किंवा जास्त काय बोलायला नाही पाहिजे, कारण की कामापेक्षा जास्त बोलतो त्याला कधी कधी, आणि ते पाहिजे. आपण आपल्या सोबतच्या मित्राला त्याला जर नाही बोलायचं बोलायचं कोणाला. आता इथं जर सगळे जर औपचारिकता केली, हाय हॅलो ओके ओके बस, सगळ्याला असं वेळ नाही ते आपण मगाशीच बोललो, पण या गोष्टी व्हायला पाहिजे. मुन्ना लोगावकर ऑलमोस्ट मी त्याला कधी मुन्नाही म्हणत नाही, काय ते आमचं वाक्य दुसरे त्याला बोलायचं, पण त्याला कधीच राग येत. म्हणजे असे सगळे आमचे मित्र सगळे बालपणीचे. शाळा भरली फक्त आता निरोप नको वाटायला दिलाय तुम्ही निरोपाचा कार्यक्रम, पण निरोप घ्यावाच लागणार आहे. तर माझी एक इच्छा राहील अशी की बरेच मित्र आले आपले, आम्ही नेक्स्ट टाइम खूप चांगली तयारी करू, अशी तयारी करू की त्याच्यामध्ये सगळ्याच अगोदर ओपिनियन घेऊ, सगळ्या गोष्टी करू. बऱ्याच जणांचं असतंय यायचं नाही यायचं काय करायचं. आज सुरुवात झाली, एक टप्पा दुर्गांतेनं केलता संभाजीनगरला छोटासा, आता हे दुसरा आहे, पण तिसरा टप्पा एकदम सुंदर आणि म्हणजे असा करू की कुणी विसरलं नाही पाहिजे, शाळा बी विसरली नाही पाहिजे आणि कुठला विद्यार्थी विसरला नाही पाहिजे. ऑलमोस्ट सगळे गोळा हो, कारण की वेळ आता नवीन निघालाय, चांगला ट्रेन आहे व ह्या कारणाने भेट होईल, समजायला तुम्हाला पण समजायला की तुमचे विद्यार्थी कुठे गेले, कोण काय झाले. आज सचिन झाला एकदम लाजाळू प्राणी होता त्याला, म्हणजे हे बरोबर बोलल्या त्या की सगळ्याचा भाऊ होता, पोरात कधी जास्त राहत नव्हता, पण आज त्याचं स्ट्रगल जर सगळं जर तुम्ही जर त्याचे बघितलं तर तुम्हाला एवढा प्राऊड वाटेल की हा माझा विद्यार्थी आहे, आज कुठे. म्हणजे असे सगळेच आपापल्या कामामध्ये प्रत्येकानं केलंय. आणखीन बी मला असं म्हणायचं, निरोप तर आपण होणार नाही, निरोप आपला हा निरोप फक्त आपला राहील एक औपचारिकता. जर आणखीन कुणाला बोलायची इच्छा आहे, काही कुणात कलागुण असते, आज आपला कार्यक्रम कसा झाला माहिती काय, म्हणजे न ठरवलेला कार्यक्रम बरं शांत आणि असं झाला, थोडा गॅदरिंग सारखा कार्यक्रम माझ्या हिशोबाने झाला नाही. कारण आपण जेवढे रील्स बघतो, काही बघतो, वर्गात काहीतरी होतंय, सरची घंटी वाजते आपली, ते बऱ्याच गोष्टी त्या सरचे काय किसनीत येतं, अशा काही गोष्टी असतात. मी महाजन सरचा एक किस्सा सांगायचा विसरलोय, मी सांगतो.
बारावीला आमच्या दोघांचं कधीच पटलं नाही. तर पटलं नाही म्हणजे कसलंच पटलं नाही, कारण की कधी कधी सर जर नसले तर निलंगे सर राहायचे क्लासलाच पहिला, आणि आम्हाला डेली उशीर व्हायचा, आमची गाडी उशीर व्हायची. म्हणजे सगळ्यात पुढं मी राहायचो मोरक्या, बाकी सगळे आमचे मित्र कंपनी मागे राहायची. पहिल्यापासून नाद होत्या गोष्ट. मग ते आपल्याला नाद होता किंवा सर येऊ का, सरने एक वाक्य बोलले, अरे गदड्या म्हणले कॉलेजला गेलास तू आणखीन येऊ का म्हणून विचारतोस, विचारायचं नसतंय, डिस्टर्ब होत असते शिक्षक लोकांना. ओके सर, चांगली गोष्ट आहे, विचारायचं नसतंय म्हणले चांगलं झालं. गोविंदला माहिती चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या दिवशी आमचे माननीय महाजन सर राहायचे, त्यांचं आमचं बऱ्याच गोष्टी राहायचं, कारण सुमित लांडे मला काड्या करायला, मी पुढे बोलायला, त्यामुळे वाद आमच्यासोबत व्हायचा, पण सांगायचं तो आम्हाला पुस्तकावर शब्द लिहायचा नाही हे सरचं म्हणणं, पण हे म्हणायचं नाही नाही तू म्हण, मी लिहितो, तुला काय करायचं म्हण म्हण, आपण म्हणायचं. मग टार्गेट आपण व्हायचं, हा मागं राहायचा. मग दुसऱ्या दिवशी आम्ही असं आलो उशिरा, सर होते, सर येऊ का म्हणलं, म्हणजे विचारलं नाही महाजन सरला, धडा धडा आम्ही डायरेक्ट वर्गात, लास्ट वर्ग आमचा. सर म्हणले कुठं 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 कस काय मध्ये आला, बाकी सगळे जाऊन बसले आणि मी एकटाच उभा, कारण मी पुढे असल्यामुळे तो कस काय आला. आपला थोडासा कार्यक्रम असाच होता पहिल्यापासून, मी इकडे दरवाजातून आलो, आठवतं सरला, अरे तुम्हाला काय समजतो म्हणजे, म्हणजे थोडं झालं म्हणलं सर तुमचं ऐकायचं का निलंगे सरचं ऐकायचं एवढं सांगा एकदा आम्हाला. त्यानं सांगितलं तुम्ही कॉलेजला गेलात, आता विचारायची गरज नाही, डिस्टर्ब होत असते म्हणून आम्ही डायरेक्ट आलो. नाही नाही मला विचारायचं माझा क्लास मी म्हणतो तसं, म्हणलं ओके. ते एक किस्सा झाला. आणि स्पोर्ट मध्ये भाग झाला आपला, लोकर म्हणला हे आलं आपलं स्पोर्टला, सरचा काही होता, आम्ही क्रिकेट खेळायचो, बॉल हातरायचा, क्लास केला नाही आम्ही. सर शाळेचा प्रश्न आहे, आपल्याला पदक आणायचं. मग ह्या गोष्टीमध्ये काय झालं सांगायला नाही पाहिजे किस्सा. परीक्षेमध्ये आपण इंग्रजीत एकदम आपला कार्यक्रम नव्हता, पण माझ्या पाठीमाग सरनेमनुसार माझ्याजवळ बसणारा मुलगा हुशार होता, नवनाथ भोसले शिरसीचा, जो बारावीला. तो आणि मी एका मागे असल्यामुळे टेन्शन कमी होतं मला. पण माझं दुर्दैव एवढं की माझ्या त्या दिवशी कॅरेटिंगला महाजन सर झाले. अख्खा वर्ग सोडून फक्त बागल तू मागं बघायचं नाही, तू मागं बघितलं बघ. त्या कारणानं थोडे जरा मार्क कमी आले, पण बघून केलंच कार्यक्रम कार्यक्रम केला जात नाही, पास आउट झालो आपण. बागलामध्ये मी एकच आहे की एकदाही नापास झालो नाही कधी कशाला. त्यामुळे नाही नाही माझ्यामध्ये बाकी सगळे नापास झाले दहावीला याला त्याला मी एकमेव असा चिराग आहे नापास झालो नाही. सगळ्या गोष्टीचा अरेंजमेंट.
चला आता
आता हे आबा प्रश्न झाला. काय होते माहितीये का सर, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आता हे सगळ्यांना भाषण केली, आपण भाषण करणार.
आपल्याला काय मन मोकळं झालं पाहिजे. कोणाचं आणखीन म्हणतो, कोणाला जर बोलायचं असेल तर बोलून घ्या, नाहीतर काय नाही जेवता आता आणा नाही. एक मिनिट, आपल्याला फोटोशूट करायचं आहे. आता मी काय करतो, आता एक सांगतो की निरोप समारंभ झाला आपला, सगळ्यांना वेळात वेळ काढून दिला आलाय, सगळ्याचे आभार, शिक्षकाचे खूप खूप आभार. दिवसभर तुम्ही आम्हाला वेळ दिलाय, तुमच्या मागे भरपूर काम असतील, सुट्ट्यात तुम्हाला, पण सगळ्यांना वेळ दिला सुट्ट्यामध्ये वेळात वेळ काढून, धन्यवाद सर. असेच सहकार्य तुमचं राहू द्या. माझ्या मित्राचा सगळ्याचा धन्यवाद. बऱ्याच जणांना भरपूर काम आहे, पण आज दिवस काढला. तर आपण आता फोटो घेऊ.
तुम्ही हॅलो.